The Daily Update News.
फातिमा शेख नगर परिषद शाळा क्रमांक चौदा इस्लामपुरा यवतमाळ येथे भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पाचवीचे आठवीचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय प्रशा प्रशासनाधिकारी, नगर परिषद शिक्षण विभाग यवतमाळ, श्री डॉक्टर विनोद डवले सर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण विभागाचे श्री नाना तलांडे सर, नगर परिषद कन्याशाळा क्रमांक नऊचे मुख्याध्यापक श्री उमेश कंवर सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अब्दुल मतीन, शाळेचे मुख्याध्यापक श्री मजहर सर, पदवीधर शिक्षक श्री युसुफ खान सर आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय प्रशासन अधिकारी श्री डॉक्टर विनोद डवले सर यांनी उपस्थित पालकांना तसेच विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री मझहर सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी आयशा नवादीर खान, कुमारी तुबा असदुल्लाह खान, कुमारी आलिया नसरुल्लाह खान, तर आभार प्रदर्शन शाळेतील पदवीधर शिक्षक श्री युसुफ खान सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.